तर मित्रांनो, पंचगंगा प्लॉटिंगची तूर आहे आपली. खूप सारे व्हिडिओ आपण या तुरीबद्दल पाहिलेले आहेत. आज पाहू शकता आपण शेतामध्ये आलेलो आहे. तर एक दोन व्हिडिओ या तुरीचा काढलेला आहे. पूर्णपणे जी कापणी करायसाठी सोंगायसाठी आपण म्हणतो ही तूर आलेली आहे. आणि बाकीच्या तुरीसुद्धा तुम्ही पाहत असाल तर बाकीच्या तुरीपेक्षा एका महिन्याने लवकर ही तूर आपल्याला आलेली आहे. हिच्यावर आपण आतापर्यंत 2 फवारण्या ह्या कीटकनाशकच्या केलेल्या आहेत. 2 फवारण्यामध्ये अतिउत्तम पद्धतीने तूर ही आलेली आहे. तूर तुमच्यासमोर आहे. तूर तुम्हाला कशी काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे लवकरच या तुरीला कितीचा उतार येणार हे सुद्धा आपण पाहणार आहे. खूप सारे शेतकरी मित्र चारू किंवा 100 गोल्ड किंवा दप्तरी ह्या खूप साऱ्या तुरी लावतात, पेरतात. आणि त्याचप्रमाणे आपणसुद्धा 100 गोल्ड तूर आणि चारू तूरसुद्धा टोकन केलेले आहे. तिचे व्हिडिओसुद्धा मी यूट्यूब चॅनलवर आपल्या अपलोड केलेले आहेत. ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते सुद्धा भेटून जातील. तर त्या तुरीला अजून 50% फुलं हे कायम आहेत आणि 50% फुलांचे शेंगामध्ये रूपांतर होत आलेले आहे. आणि आतापर्यंत जवळपास आपण त्या तुरीला 3 फवारण्या ह्या कीटकनाशकाच्या केलेल्या आहेत. तर सध्याची परिस्थिती पाहून तुम्ही सांगू शकता की आपल्याला धुई ही खूपच जास्त पडत आहे आभाळामुळे. तर धुई पडल्याने काय होते की फुलं गळतात आणि तुरीचं खूप सारं नुकसानसुद्धा होते. आणि ही तूर पाहू शकता तुम्ही पूर्णपणे निब्बर झालेली आहे. हिला धुईचा काहीही आता फरक पडत नाही, कारण ही सोंगणीसाठी आलेली आहे आणि ज्या पिरियडमध्ये धुई पडते त्या पिरियडमध्ये ही सोंगणीसाठी येते. तर ही तूर आपल्याला पेरणीसाठी फायदेशीर राहणार. तर हिला माल कसा आहे तुमच्यासमोर आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही ज्यावेळेस आपला व्हिडिओ पाहता त्यावेळेस व्हिडिओची क्वालिटी ही फुल करून पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे क्लिअर दिसणार. कारण आपल्याजवळ काही कॅमेरा नाही, आपण मोबाईलने शूटिंग काढून ही टाकत आहे. तर ज्यावेळेस व्हिडिओची क्वालिटी ही फुल असणार त्यावेळेस तुम्हाला शेंगा किती आहेत व कशा आहेत हे पूर्णपणे दिसून जाणार.
तर लवकरच भेटूया आता समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती होऊन जाईल की पंचगंगा प्लॉटिंगची तूर ही कशी काय आहे आणि कशी काय येते. तर.